रामकृष्ण हरी. श्री संतांचिया माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. संत चरित्र. संत चरित्र ही आपली मालिका, कथन मालिका, चिंतन मालिका, मनन मालिका, संतांचं महात्म्य वर्णन करणारी अशी मालिका. गेल्या सोळा भागामध्ये आपण संतांच्या चरित्राचं वर्णन करतो आहोत. महात्म्य महात्म्यांचं, संतांच्या चरित्राचं दर्शन घडवत आहोत. आज संत चरित्र भाग सतरा. आज सुद्धा आपण ज्या संतांचं दर्शन आपल्याला मी घडवणार आहोत, ज्या संतांच्या चरित्राचा आपण विचार करणार आहोत, त्या संत महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील थोर अशा महिला संत आहेत, ज्यांच्या बाबतीत महाराष्ट्रातील सर्व वारकऱ्यांना नव्हे नव्हे सर्वांनाच कल्पना आहे. अशा संत म्हणजे संत कान्होपात्रा. आपल्याला कल्पना आहे, पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला जात असताना दर्शनबारीतून ज्यावेळेला आपण जातो त्यावेळेला विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्यापूर्वी जे बाजूला एक झाड आहे आणि तिथे संत कान्होपात्रा असं लिहिलं आहे आणि स बाजूला छोटीशी एक कान्होपात्रांची मूर्ती त्या ठिकाणी आहे. त्याच संत कान्होपात्रांचं चरित्र आज मी आपल्या समोर ठेवणार आहोत. संतांचे चरित्र भाग सतरा आणि या भागामध्ये आपण चिंतन करणार आहोत संत कान्होपात्रा यांचं. कोण आहे त्या कान्होपात्रा ज्यांचं वर्णन करावं एवढं महात्म्य आहे कान्होपात्रांचं. पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाच्या अगोदर कान्होपात्राचं दर्शन घ्यावं लागतं. एवढ्या कान्होपात्रा श्रेष्ठ आहेत का? मग आहेत तरी कोण? कुठल्या उच्च कुळामध्ये ह्या कान्होपात्रा जन्माला असतील नाही का? कोण या कान्होपात्रा? यांचे वडील, यांचं कुळ, यांचं गोत्र कोण या? महाराज असं आहे, संतांचं कुळ बघावं की बघू नये या बाबतीत आपण मागे चर्चा केली होती. संत कुठल्या कुळात आले ते महत्वाचं नाही. संत कान्होपात्रा यांना देवानी अंगीकार केला, देवानी त्यांना संत म्हटलं, देवांनी कान्होपात्राला माझं म्हटलं, त्यामुळे संत कान्होपात्रा कान्होपात्रा या संत ठरल्या. महाराज कान्होपात्रा मुळात आहेत कोण?
श्यामा नावाची गणिका म्हणजे वेश्या आणि तिची मुलगी म्हणजे कान्होपात्रा. आणि तुम्ही म्हणता कान्होपात्राचं चरित्र वर्णन करावं, संतत्वाला प्राप्त केली वेश्येची मुलगी. हो हो, वेश्येची मुलगी महाराज. मंगळवेढ्याचे संत दामाजी पंतांचं चरित्र आपण मागच्या भागामध्ये बघितलं आणि मी त्यावेळेला बोललो होतो, मंगळवेढा ही संतांची भूमी आहे. त्यातल्याच त्याच मंगळवेढ्याच्या श्यामा गणिकेच्या पोटी जन्माला आलेल्या या कान्होपात्रा महाराज. श्यामा गणिका होती, वेश्या होती. कान्होपात्राचे वडील कोण सांगता येईल का? नाही सांगता येणार, सांगता येणार नाही. पण कान्होपात्राच्या आईला मात्र असं वाटायचं की हिचे वडील सदाशिव मालगुजर हे नगराध्यक्ष जे त्यावेळेचे मंगळवेढ्याचे होते हेच आहेत. ठीक आहे, असेलही वेश्या व्यवसाय महाराज, देह विक्रय करून शरीर उपभोगास साधन समजणाऱ्यांच्या वासना तृप्त करण्यासाठी आपल्या देहाचा विक्रय करून श्यामा श्यामा ही गणिका त्या ठिकाणी श्यामा ही वेश्या धनवान बनली होती. आपला देह विक्रय करायची पोटी आपल्या कान्होपात्रा हे गोजीरवाणाचं बाळ जन्माला आलं महाराज. कान्होपात्रा मुलगी जन्माला आली. अहो, कान्होपात्राचं सौंदर्याचं वर्णन काय करावं महाराज. लावण्यवती असलेली कान्होपात्रा, सुंदर सुंदरशी कान्होपात्रा महाराज. वय वाढत गेलं, वय वाढत गेलं, तारुण्यामध्ये कान्होपात्रा यायची सुरुवात झाली महाराज. आणि आईने काय शिकवावं? आईने आपला व्यवसाय व्यवसायामध्ये कान्होपात्राने यावं म्हणून कान्होपात्राच्या मागे आई लागली. घरामध्ये संस्कार कुठले? ओ घर वेश्येचं घर आणि नेहमी येणारे धनवान बलवान माणसं. मी सांगून गेलो, सदाशिव मालगुजर नावाचे नगराध्यक्ष यायचे आणि श्यामाला वाटलं तो पैसा द्यायचे आणि त्याचा उपभोग घ्यायचे. या संस्कारामध्ये वाढलेली कान्होपात्रा. तिथे काय ग्रंथाचं पठण होतं, तिथे काय देवाचं नामचिंतन होतं, तिथे काय पुराण सांगितलं जात होतं? नाही नाही नाही. तरीही महाराज पूर्वपुण्याईने कान्होपात्राच्या मनामध्ये देवाबाबतीत एक ओढ होती, देवाच्या नामचिंतनाची ओढ होती, भगवंताविषयी प्रेम होतं. आणि या अशाश्वत गोष्टीमध्ये न पडता खरं शाश्वत काय आहे हे शोधावं असं लहानपणापासून कान्होपात्राला वाटायचं महाराज. कान्होपात्रा वयात येणार, सुंदर रूपवान रूपवती अशी कान्होपात्रा. आणि मग कान्होपात्राच्या आईला वाटलं, एवढी रूपवती माझी मुलगी, हिला सुद्धा आपण याच वेश्या व्यवसायाला लावावं, जेणेकरून आम आपली आणखी आपण आणखी समृद्ध होऊ महाराज.
कान्होपात्राने विरोध केला. कान्होपात्राने सांगितलं, आई मी परपुरुषाजवळ जाणार नाही. जगतामध्ये मी एकच पुरुष मानते. जसं मीराबाईने सांगितलं, जगतामध्ये एकच पुरुष आहे तो म्हणजे परमात्मा, तसा माझाही एकच, मी एकालाच पुरुष मानते, तो म्हणजे पांडुरंग परमात्मा. दुसऱ्याजवळ मी जाणार नाही. महाराज असं आहे, ज्याला कान्होपात्राचा बाप म्हणून श्यामा समजत होती त्याच नराधमाचं या कान्होपात्राच्याकडे लक्ष गेलं. महाराज काय सांगावं, एकीकडे सदाशिव मालगुजरची मुलगी असावी असा कयास असताना त्या नराधमाचं लक्ष या कान्होपात्राच्या सुंदर कांतीकडे, सुंदर रूपवान अशा या कान्होपात्राकडे पडलं आणि याची वासना जागृत झाली. मुलगी आहे कोण आहे काय याचा विसर पडला आणि तिच्या मागे लागला महाराज. कान्होपात्रा दाद देत नव्हती. कान्होपात्रा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स द्यायला तयार नाही. आणि कान्होपात्राच्या आईनं सुद्धा त्याला समजावलं, हो असं करू नका, मी आहे ना, ही तुमची मुलगी आहे बरं, मला माहिती आहे, पण तो कुठे ऐकतो महाराज. पण कान्होपात्राने कुठलाही त्या ठिकाणी रिस्पॉन्स दिला नाही, प्रतिसाद दिला नाही. कान्होपात्राने सांगितलं, मी हे धंदे करणार नाही, मी हे काम करणार नाही, देवा तूच आता मला राख रे पांडुरंगा. कारण मंगळवेढा पंढरपूर जवळ आहे महाराज. नेहमी दिंड्या जायच्या, नेहमी रामकृष्ण हरी विठोबा रखुमाई हा गजर कानावर पडायचा. आणि मग ती चिंतन करण्याची सवय या कान्होपात्राला लागली. आणि महाराज त्या वयातच कान्होपात्राने काही अभंग सुद्धा लिहिलेले आहे. कान्होपात्राचे तीस पस्तीस अभंग प्रचलित आहेत, आणखी अभंग असतील पण काळाच्या ओघामध्ये कोणी लिहून ठेवले नसणार किंवा त्यांचा संग्रह झाला नसेल, तरी काही मात्र कान्होपात्रांचे अभंग आजही आपल्याला माहिती आहेत. कान्होपात्राने देवाकडे प्रार्थना केली, देवाचे गुणवर्णन केले आणि देवाला प्रार्थना केली, देवा अगा वैकुंठीच्या राया, अगा विठ्ठल सखया, अगा वैकुंठीच्या राया, अगा विठ्ठल सखया, अगा नारायणा, अगा नारायणा, अगा वसुदेव नंदना. कान्होपात्राबाई, कान्होपात्रांचा अभंग आहे महाराज. संत कान्होपात्रा म्हणतात, अगा पुंडलिक वरदा, अगा पुंडलिक वरदा, अगा विष्णू तू गोविंदा, अगा विष्णू तू गोविंदा, अगा विष्णू तू गोविंदा. कान्होपात्रा देवाचा धावा करते. कान्होपात्रा म्हणते, अगा रखुमाईच्या कांता, अगा रखुमाईच्या कांता, कान्होपात्रा राखी आता. कान्होपात्राचं रक्षण कर देवा, कान्होपात्राचं रक्षण कर. वैकुंठ नायका विठ्ठला गोविंदा, पुंडलिक वरदा असलेल्या देवा, वसुदेवनंदन असलेला देवा, रखमाईच्या पती असलेल्या देवा, कान्होपात्रा राखी आता, कान्होपात्राचं रक्षण कर. देवाचा धावा करायला लागली आणि अशा अशाश्वत सुखापासून दूर जाऊन देवाचं भजन करायला लागली. महाराज कान्होपात्रा हा नगराध्यक्ष तिच्यावरती दबाव आणायला लागला, तिच्या आईवरती श्यामागणिकेवरती दबाव आणायला लागला. एके दिवशी अशीच दिंडी निघाली महाराज, दिंडी चालली होती. कान्होपात्राने बघितलं, आईच्या पायावरती डोकं ठेवलं आणि आईला सांगितलं, आई मी पंढरपूरला जाते ग, विठ्ठलाला भेटून येते. कान्होपात्रा निघाली महाराज, दिंडीत निघाली आणि दिंडीत निघून पंढरपूरला पोचली. पंढरपूरच्या पांडुरंगाचं बाहेरून दर्शन घेतलं. पांडुरंगाला सांगितलं, पांडुरंगा अरे मी तुझ्या भेटीसाठी आली, मला भेट घेता येईल का रे, मला येता येईल का तुझ्याजवळ? देवानी म्हटलं असावं, कान्होपात्रे अगं तू कशाला माझ्याजवळ येतो, मीच तुझ्याजवळ येतो, तुझा अधिकार मला माहिती आहे. अशा कुळामध्ये तू जन्माला आली, अशा वेश्येच्या घरी तू जन्माला आली, पण देह ज्याने हा देह दिला तो देह दुसऱ्या कामासाठी न वापरता मला समर्पण करायला आली. मग तुझं रक्षण करणं माझंच कर्तव्य आहे की नाही? नाही. पडता जड भारी दाशी आठवावा हरी, मग तू होऊन दिशन आड घाली सुदर्शन. भक्ताचं रक्षण करतो आपल्याला माहिती आहे ना. आम्हा घाली पाठीकडे आपण काळी काळासी भिडे, नाही का? असा हा देव आहे महाराज, रक्षण करणारच ना हो. कान्होपात्रा पुसली. इकडे या मंगळवेढ्याच्या नगराध्यक्षाला कान्होपात्राने प्रतिसाद न दिल्यामुळे तो चिडला आणि चिडून त्याने बिदरच्या बादशहाला कान्होपात्राची तक्रार म्हटल्यापेक्षा सांगितलं की महाराज अहो कान्होपात्रा एवढी सुंदर मुलगी आहे महाराज, खरं तर तिला तुमच्याकडेच यायला पाहिजे, ती तुमच्यासाठीच देवाने निर्माण केली असावी, अशी फूस लावली महाराज बिदरच्या बादशाला. आता जुन्या काळाचे हे बादशाह, त्यांनी सांगितलं असं आहे, जा, सैन्याला पाठवलं. कुठे आहे ती? म्हणे मंगळवेढ्याला नाही, ती पंढरपूरला गेली आहे, तिथून पकडून आणा आणि तिला इथे हजर करा. सैन्य कुठे पोचलं?
सैन्य पोचलं पंढरपूरला. आणि कान्होपात्रा कुठे आहे? कान्होपात्रा दिंडीमध्ये. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. गजर तिथे नुसतं नामाचा गजर. कान्होपात्रा त्या नामाच्या गजरामध्ये त्या वारीमध्ये दंगून गेली. कान्होपात्राचा शोध सुरू झाला. सैन्य शोधते आहे, कुठे आहे कान्होपात्रा, कुठे आहे कान्होपात्रा. कोणीतरी सांगितलं ती आहे कान्होपात्रा. असं कान्होपात्राजवळ सैन्यातले काही मोरके गेले आणि सांगतात, कान्होपात्रे, बिदरच्या बादशाहाने तुला बोलावलं आहे, तुला चालावं लागेल, यावं लागेल. कान्होपात्रा म्हणते, मी कुठेही येणार नाही, मला कोणी बादशाह नाही, माझ्यासाठी कोणी पुरुष नाही, माझ्यासाठी कोणी मालक नाही, माझ्यासाठी कोणी स्वामी नाही. नाही नाही, आमच्या बादशाहची आज्ञा आहे, तुला यावंच लागेल. कान्होपात्रा म्हणते, हो तो तुमचा बादशाह असेल, माझा बादशाह कुठे आहे? माझा बादशाह तर समोर उभा आहे, करकटावरी तुळशीच्या माळा, नाही का? असा हा माझा बादशाह आहे. माझा हा देव इथे उभा आहे, विटेवरी उभा आनंदाचा स्कंद, नाही का? समचरण दृष्टी विटेवरी साजरी, हा देव माझा समोर जो उभा आहे ना, तो माझा बादशाह आहे. माझा बादशाह कडून मी येणार नाही. असं म्हटल्यानंतर कान्होपात्राच्या मागे महाराज सैन्य लागलं. कान्होपात्रा पळायला लागली, राहुळाकडे पळतात पळता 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 आता ते सैन्य पकडणार. कान्होपात्राने देवाचा धावा सुरू केला. सर्वांना आपल्याला तो अभंग माहिती आहे, पण आपल्याला असं वाटते गाणं आहे, गीत आहे. बरेचदा आपण आकाशवाणीवर ऐकलं, टी व्हीवर ऐकलं, कुठल्या कार्यक्रमात ऐकलं, पण तुम्हाला सांगू, तो अभंग संत कान्होपात्रांनी लिहिलेला अभंग आहे. कान्होपात्रा देवाचा धावा करताना म्हणतात, देवा नको देवराया अंत आता पाहू, नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा फुटो पाये, प्राण हा सर्वथा फुटो पाये, नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा फुटो पाये, हरिणीचे पाडस व्याघ्र धरिले, मज लागी झाले तैसे देवा. देवा हरणीचं पाडस वाघाने पकडावं तसं मला झालं देवा, आता तू माझा अंत पाहू नको रे. माझा प्राण जायला निघाला देवा, प्राण जायला निघाला. कोणी एक ते सैन्य माझे मागे लागलं आणि त्या बिदरच्या बादशाकडे मला उभं करावं असं म्हणतात. त्याला माझा उपभोग घ्यायचा आहे देवा, पण हे स्त्री हे उपभोगाचं साधन आहे का रे? मी जर तुला शरण आले, मी जर तुझी धावा तुझा धावा करते, तर मला असा दुसऱ्याने हात लावून लावला तर तुला चालेल का? देवाचा धावा सुरू केला महाराज.
देवाची स्तुती सुरू केली. देवाला कान्होपात्रा तिसऱ्या चरणात असं सांगतात, देवा तुझं विना ठाव न दिशे त्रिभुवनी, ऐ तुझं विना ठाव न दिशे त्रिभुवनी, धावे ओ जननी विठाबाई, धावे ओ जननी विठाबाई, धावे ओ जननी विठाबाई, आई नको देवराया अंत आता पाहू, आ नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वता फुटो पाही. कान्होपात्रा देवाला म्हणतात, देवा अंत पाहू नको रे, काय सांगू तुला, काय सांगू, तुझ्याशिवाय त्रिभुवनामध्ये कोण आहे देवा, म्हणून तू धावू नये, माझी जननी तू आहे विठाबाई, जननी विठाबाई, धावे ओ जननी विठाबाई, देवा धाव आता धाव. मोकुलुनी आस झाले उदास, घेई कान्होपात्रा हृदयात, घेई कान्होपात्रा हृदय, देवा मला तुझ्यात सामावून घे, तुझ्यात विलीन करून घे, तुझ्या हृदयात मला स्थान दे. हे बघा, देवाला माझं म्हणणारे भरपूर आहेत हो, पण देवाने माझं म्हणून त्यांचा अंगीकार करायला पाहिजे. त्या पात्रतेतल्या कान्होपात्रा देवाला विनवणी करतात, देवा घेई कान्होपात्रा हृदयात, मला तुझ्या हृदयात स्थान दे, असं कान्होपात्राने विनंती केली. मागे सैन्य आहे, मागे सैन्यातले मोरके धावतात आहे, कान्होपात्राला पकडण्याचा प्रयत्न करतात आहे. कान्होपात्रा गेली महाराज विठोबाच्या मंदिरात गेली, विठोबाच्या पायापाशी गेली, विठोबाच्या पायावरती डोकं टेकवलं आणि महाराज काय झालं, विठ्ठलाने आपल्यात कान्होपात्राला सामावून घेतलं. कान्होपात्राचा पदर बाहेर कोणी ओढताय का, पदर बाहेर राहिला. देवाने कान्होपात्राला आपल्या हृदयात स्थान दिलं, विलीन करून गेलं. कान्होपात्रा पांडुरंग परमात्म्याशी समरस झाली, पांडुरंग परमात्म्यामध्ये विलीन झाली. कान्होपात्राची ज्योत भगवंताच्या हृदयात त्या ठिकाणी सामावल्या गेली. आणि बाहेर महाराज कान्होपात्राची इथे समाधी आहे, तिथे एक असा वृक्ष, आजही तो वृक्ष तिथे आहे, ज्याला संत कान्होपात्राचं झाड म्हणून आपण ओळखतो. तो आजही त्याची साक्ष देतोय. काय साक्ष देतो? कान्होपात्राच्या भक्तीमुळे कान्होबाचा कुळ, कान्हो कान्होपात्राचा कुळ, कान्होपात्राचा वेश, कान्होपात्राचा देश, कान्होपात्राचं कर्म, कान्होपात्राची व्यवसाय, कान्होपात्राची आई, कान्होपात्राचे बाप, कोण काय आता कुठलाही विचार न करता वेश्येच्या कुळात जन्मलेल्या कान्होपात्राचा सुद्धा मी उद्धार करतो हे दाखवण्यासाठी भगवंतांनी सदैव आपल्या बाजूला त्या ठिकाणी कान्होपात्राची आठवण व्हावी म्हणून कान्होपात्राचं झाड आणि कान्होपात्राचं मंदिर त्या ठिकाणी देवानी केलं. महाराज मी का सांगतो आहे, अशा संत असलेल्या कान्होपात्रा चरित्र विस्तार नाही, चरित्र खूप असेल माहिती सुद्धा आपल्याला नाही, पण ही ही एक घटना कान्होपात्राच्या जीवनातली तुमच्या आमच्या डोळ्यावरची झापड बाजूला करते की अरे कुठे घेऊन बसला तो, हा धंदा करतो, तो व्यवसाय करतो, तो त्याच्या घरचा, तो त्याच्या घरचा, तो याच्या घरचा, तो त्या कुळातला, तो या कुळातला. व्यवसायावर जाऊ नका, जातीवर जाऊ नका, धर्मावर जाऊ नका. मनामध्ये काय आहे, मन किती शुद्ध आहे, मना अंतःकरण काय सांगते याला महत्व आहे महाराज. श्यामा गणिकेच्या पोटी जन्माला आलेली वेश्या व्यवसायाच्या कुळात असलेली कान्होपात्रा, भगवंत तिचा अंगीकार करतो, तिला आपल्या स्थानी आपल्या हृदयामध्ये स्थान देतो. तेव्हा या चरित्रकथेतून तुम्ही आम्ही काय घ्यावं महाराज, तर एकच घ्यायचं आहे. <clears throat> तुम्ही कुठे जन्माला आला, कुठल्या जातीत आला, कुठल्या धर्मात आला, तुमच्या आईवडील काय व्यवसाय करतात याला महत्व नाही. जन्माला आलेला आल्यानंतर आपण काय करतो याला महत्व आहे आणि ते करून घेण्यासाठीच वारकरी संप्रदायाची शिकवण आहे. बाबा रे, यातायाती धर्म नाही विष्णुदास, सर्वांचा उद्धार होतो, कोणी असो, यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, कोणी असू द्या, कुठल्याही जातीचा, कुठल्याही जमातीचा, कुठल्याही धर्माचा, लहान असू द्या, मोठा असू द्या, कोणी असू द्या. महाराज म्हणतात ना, बाळे नारी नर आदी करुणी वेशाई, बाळे नारी नर आदी करुणी वेशाई. बालक असू द्या, नारी असू द्या, नर असू द्या, अहो कशाला महाराज, ब्राह्मण असू द्या, क्षत्रिय असू द्या, वैश्य असू द्या, कोणीही असू द्या, अहो याच्यापेक्षा पुढे जाऊन वेश्या असू द्या, आदी करुणी वेशाई, बाळे नारी नर आदी करुणी वेशाई. अशा प्रकारे संत कुठल्याही कुळात होऊ शकतो, कुठलंही कुळ असलं तरी त्यातून भगवत भक्तीला लागलं तर संत पदाला प्राप्त होतं. हे संत कान्होपात्राचे मोठं उदाहरण आपल्यासमोर आहे. अर्थात देवाने अंगीकार जर केला तर काही होऊ शकतं महाराज. तुकोबारायांचा अभंग आपल्याला माहिती आहे, अंगीकार ज्याचा कैला नारायणे, निंदते ही तेने वंद्य केली, हा जामेळ भिल्ली तारिली कुंटिनी, प्रत्यक्ष पुराणी वंद्य केली. गणिकेचा उद्धार केला, वेश्येचा उद्धार केला, वाल्या कोळ्याचा उद्धार केला, अजामेळाचा उद्धार केला. कशाने? फक्त नामस्मरणाने. म्हणून संत चरित्र आपल्याला हेच शिकवते की बाबा रे, नामस्मरणासारखं सोपं साधन नाही. नाम जपा आणि उद्धार करून घ्या. मग कुल जाती याता याती धर्म याचा काही विचार करण्याची आवश्यकता नाही. ज्या कुळात, ज्या धर्मात, ज्या जातीत जन्माला आला असेल चालेल, कुठलीही जात असू द्या, कुठलाही धर्म असू द्या, कुठलाही प्रांत असू द्या, कुठलाही कुळ असू द्या, कुठलाही व्यवसाय असू द्या, फक्त आणि फक्त भगवंताचं नामस्मरण करा. चित्त शुद्ध ठेवून भगवंताला शरण जा, उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. देव आपल्या स्वरूपात समाविष्ट करून घेतल्याशिवाय ठेवणार नाही. देवाने ज्या संत कान्होबा संत कान्होपात्रांना आपल्यामध्ये विलीन करून घेतलं त्या संत कान्होपात्रांच्या चरणी आजची झालेली सेवा अर्पण करूया आणि संत चरित्र भाग सतरा मध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये संत चरित्र भाग अठरामध्ये आणखी एखाद्या संतांचं चरित्र घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. आपल्या नियमाप्रमाणे एकदा भजन करू. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, हा ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्रीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज.